राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त व जनविश्वास सप्ताहाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने उच्च माध्यमिक व माध्यमिक विद्यार्थ्यांकरता अजित पर्व या विषयावर निबंध लेखन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उच्च माध्यमिक व माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांनी आदरणीय दादांवर आपल्या कलाकौशल्यातून लिहिलेले निबंध गुरुवारी जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी स्वीकारले. सुरुवातीस लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेस जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यानंतर एकच वादा अजितदादा, विकासाचा वादा अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणांनी महाविद्यालय परिसर दणाणून सोडला. व्यासपीठावरील प्रमुख अतिथी आणि इतर फ्रंटल सेलचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांचा सत्कार संपन्न झाला. प्रास्ताविकेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करत सुरुवातीस अजितदादा आणि तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत अजितदादांनी राज्यात केलेला विकास, सर्व समाज घटकाला विविध शासकीय योजनेच्या माध्यमातून मिळवून दिलेला न्याय, योजनांचा लाभ या दादांची कार्यावर कार्यकर्तृत्वावर आधारित अजित पर्व निबंध लेखन स्पर्धेचे आयोजन जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आले. या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्याचे काम मला करता आले. यासाठी उमाबाई श्राविका महाविद्यालयाचे प्राचार्य सुकुमार मोहोळ, शिक्षक गणेश लेंगरे, जैन गुरुकुल विद्यालयाचे प्राचार्य राजकुमार काळे, शैलेश पांगळकर यांनीही महत्त्वाची साथ दिली, त्यांचे विशेष आभार अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी त्यांच्या मनोगतात दादांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने आयोजित निबंध लेखन स्पर्धेच्या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. सहभागी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. दादांनी आजवर राज्यात केलेला विकास सोलापूरच्या शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या कलाकौशल्यातून मांडला ही अभिमानास्पद गोष्ट आहे असे मत व्यक्त केले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर, महिला आघाडी प्रदेश सचिव लता ढेरे, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, ज्येष्ठ नगरसेवक नारायण माशाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर उत्तर उपाध्यक्ष मनोज शेरला, प्रकाश झाडबुके, डॉक्टर सेलचे डॉक्टर संदीप माने, वाहतूक विभागाचे अध्यक्ष इरफान शेख, सांस्कृतिक आणि चित्रपट विभागाचे अध्यक्ष आशुतोष नाटकर, कांचन पवार, प्राजक्ता बागल, मार्तंड शिंगारे, शामराव गांगर्डे, उमाबाई श्राविका विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सुकुमार मोहोळ, प्रतिभा कंगळे, प्राध्यापक अविनाश मुळकुटकर, प्राचार्य अर्चना कानडे, प्राध्यापक सोमनाथ राऊत, प्राध्यापक कल्याणप्पा हायगोंडे, शिक्षक गणेश लेंगरे, जैन गुरुकुल प्राचार्य राजकुमार काळे, माध्यमिक विभाग प्राचार्य शैलेश पांगळ, शिक्षक शेळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश लेंगडे यांनी केले, तर आभार शिक्षिका अर्चना कानडे यांनी मानले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.